नमस्कार. सार्वत्रिक लोकसभा निवडणुका 2024च्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यावर्षी आपल्याकडे 340 मतदान केंद्र असणार आहेत. 332 आणि 8 जे आहेत सहाय्यकारी मतदान केंद्र असणार आहे. 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदानाची वेळ असणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करू इच्छितो की यावर्षी आपण मतदारांसाठी काही सुविधा आपण नव्याने या ठिकाणी देऊ केलेल्या आहेत. जसं की बऱ्याच मतदान केंद्रांच्या बाहेर उभं राहण्यासाठी सावली नाही आहे. तर अशा ठिकाणी मतदारांनी रांग केल्यानंतर त्यांना ऊन लागू नये म्हणून आपण त्या ठिकाणी मंडपची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्यांचं उन्हापासून संरक्षण होईल. 5 किंवा त्यापेक्षा जास्त मतदान केंद्र असतील अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि त्यांना उगाच विनाकारण रांगेमध्ये उभं राहू नये म्हणून आपण त्या ठिकाणी वेटिंग रूमची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जास्त रांगेत जर मतदार असतील तर त्यांना आपण एका रूममध्ये बसवून घेणार आहोत. त्यानंतर 5-5च्या ग्रुपमध्ये आपण त्यांना मतदान केंद्रात सोडणार आहोत, जेणेकरून मतदारांना त्या ठिकाणी रांगेत उभं राहण्याची वेळ येणार नाही आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीत त्या ठिकाणी पार पडेल. आपल्याकडे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे मतदार 85 वर्षापेक्षा अधिक वयाचे असतील त्यांच्या वाहनाची वाहतुकीची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी तलाठी आणि BLOच्या मार्फत आपलं मतदान केंद्र स्तरावरती त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आणि ज्या ठिकाणी एकापेक्षा अधिक मतदान केंद्र असणार आहेत अशा प्रत्येक लोकेशनला एक व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जेणेकरून जे कोणी दिव्यांग मतदार येतील त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी अडचण येणार नाही. मतदारांना उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुद्धा त्या ठिकाणी आपण व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण या वर्षीच्या भारत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईननुसार जे 85 वर्षावरील मतदार असतील आणि जे बेड रिडन आहेत, जे हालचाल करू शकत नाही, असे जवळपास 109 मतदारांना आपण या ठिकाणी 12 डब पुरवून त्यांना होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या लवकरच मतपत्रिका अंतिम झाल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांचं घरी जाऊन त्यांच्याकडनं मतदान करून घेण्यात येणार आहे. यासारख्या आपण यंदा सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. 14 जळगाव ग्रामीण विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या 14 मे 2024 रोजी आपण सर्वांनी या ठिकाणी मतदानासाठी यावं आणि जास्तीत जास्त मतदारांनी या निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभाग नोंदवून लोकशाही मजबूत करण्यासाठी आपलं त्या ठिकाणी सहभाग नोंदवा. धन्यवाद.